वैकुंठ भगवान विष्णूंचे शाश्वत धाम. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या धामाबद्दल ज्याचे वर्णन वेद, पुराण आणि भगवद्गीतेत मोठ्या आदराने झाले आहे. ते म्हणजे वैकुंठ लोक, भगवान विष्णूंचे शाश्वत व आनंदमय धाम. 1. वैकुंठ म्हणजे काय? वैकुंठ या शब्दाचा अर्थच आहे चिंतेपासून मुक्त होणे. हे धाम फक्त एक ठिकाण नाही, तर ते सर्वोच्च आध्यात्मिक अनुभूतीचे प्रतीक आहे, जिथे सत्य, चेतना आणि आनंद आपल्या शुद्ध स्वरूपात प्रकट होतो. वेद आणि पुराणांनुसार हे स्थान भौतिक जगाच्या पलीकडे आहे, जिथे काळ, मृत्यू किंवा नाश नाही. तिथे फक्त परम आनंद आणि भगवानाची अखंड सेवा आहे. 2. वैकुंठाचे स्वरूप. श्रीमद्भागवतात सांगितले आहे की वैकुंठ स्वतः प्रकाशित आहे. तेथे सूर्य, चंद्र वा तारे नाही. भगवान विष्णूंच्या तेजाने संपूर्ण लोक प्रकाशमान आहे. वैकुंठातील रहिवासी दिव्य स्वरूपाने झळाळलेले आहेत. ते चमचमीत वस्त्रांनी सुशोभित, मुकुट व रत्नांनी अलंकृत आहेत आणि दिव्य विमानांमध्ये विहार करतात. 3. तेथील दिव्य सौंदर्य. वैकुंठ सुवर्णमंडित महालांनी, रत्नजडित मार्गांनी आणि दिव्य उद्यानांनी भरलेले आहे. नद्या अमृताने प्रवाहित होतात, वृक्ष कल्पवृक्ष आहेत जे प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. सरोवरात विविध रंगांची कमळे फुललेली असतात, ज्यांचा सुगंध संपूर्ण वातावरणाला पवित्र करतो. तेथील वायूत सत्वेदमंत्र, स्तोत्रे आणि भगवान विष्णूंचा नामजप गुंजत असतो. ही पवित्र ध्वनी रहिवाशांच्या हृदयाला सदैव प्रफुल्लित ठेवतो. 4. वैकुंठातील भगवानाचे स्वरूप. भगवान येथे आपल्या चारभुज स्वरूपात विराजमान आहे. त्यांच्या हाती शंख, चक्र, गदा आणि कमला आहे. शंख म्हणजे पवित्र ध्वनीचा प्रतीक, चक्र म्हणजे धर्मसंरक्षण, गदा म्हणजे अधर्माचा नाश आणि कमल म्हणजे पवित्रता व सौंदर्य. त्यांच्या बाजूला सदैव माता लक्ष्मी विराजमान असतात. दोघे मिळून सुवर्णसिंहासनावर अधिष्ठित आहे, जे त्यांच्या सर्व सृष्टीवरील प्रभुत्वाचे प्रतीक आहे. 5. वैकुंठाची प्राप्ती कशी होते? जर तुम्ही पण भगवान विष्णूचे भक्त असाल तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब अवश्य करा व कमेंटमध्ये जय श्री हरी विठ्ठल नक्की लिहा. शास्त्रांनुसार वैकुंठात प्रवेश करण्यासाठी 7 द्वारातून जावे लागते. प्रत्येक द्वार म्हणजे आत्म्याची एक शुद्धी. 1. वैराग्य, भौतिक आसक्तीतून मुक्ती. 2. संयम, मन व इंद्रियांचे नियंत्रण.
3. भक्ती, भगवानावरील प्रेमभाव. 4. ज्ञान, आत्म्याच्या शाश्वत स्वरूपाची जाणीव. 5. विनय, परमेश्वरावर अवलंबित्व. 6. श्रद्धा, त्यांच्या कृपेवर विश्वास. 7. शरणागती, पूर्ण समर्पण. ही 7 टप्पे आत्म्याला शुद्ध करतात आणि अखेरीस भगवानाच्या धामात पोहोचवतात. 6. भगवद्गीतेतील वैकुंठ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो मृत्युकाळी माझे स्मरण करतो तो माझ्या धामाला येतो आणि पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात पडत नाही. यावरून स्पष्ट आहे की अखंड भक्ती, नामस्मरण आणि पूर्ण समर्पण हेच वैकुंठ प्राप्तीचे मार्ग आहे. 7. वैकुंठातील जीवन. वैकुंठातील जीवन पूर्णपणे भगवानाच्या सेवेला वाहिलेले आहे. हे सेवाकार्य बंधनकारक नसते, उलट ते प्रेमाने, आनंदाने केलेले असते. रहिवासी नित्यनूतन आनंद अनुभवतात आणि भगवानाशी शाश्वत, निस्वार्थ प्रेमसंबंध ठेवतात. 8. आपल्यासाठी संदेश. आपण भौतिक जगात असलो तरी भक्तिमार्गाने वैकुंठ प्राप्ती शक्य आहे. नित्य नामस्मरण, प्रभूवरील श्रद्धा आणि जीवनातील प्रत्येक कृती भगवानाला अर्पण केल्यास आपलेही गंतव्य वैकुंठ होऊ शकते. मित्रांनो, वैकुंठ म्हणजे केवळ एक कल्पना नाही, तर प्रत्येक भक्तासाठी प्राप्त होऊ शकणारे वास्तव धाम आहे. म्हणूनच चला आपण सर्वजण भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाने जीवन व्यतीत करूया आणि अखेरीस भगवान विष्णूंच्या चरणी पोहोचूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जय श्रीराम.